नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Gas Cylinder Rate म्हणजे जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी सामान्यांना खुशखबर, गॅस सिलिंडर स्वस्त याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही गॅस सिलिंडरबाबत म्हणजे जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी सामान्यांना काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Gas Cylinder Rate जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी सामान्यांना खुशखबर, गॅस सिलिंडर स्वस्त. बघा, मुंबई आजपासून जून महिना चालू झाला आहे. या महिन्यात पहिल्या दिवसापासूनच अनेक नियम बदलणार आहेत. यात वाहतुकीच्या नियमाचाही समावेश आहे. आज लोकसभा निवडणुकीतील एकूणच शेवटच्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. या मतदानात एक्झिट पोलचे अंदाज व्यक्त केले जातील. हे अंदाज व्यक्त केले जाण्याच्या अवघ्या काही तास अगोदर नागरिकांना मोठी खुशखबर मिळाली आहे. एक जूनपासून गॅस सिलेंडरच्या दरात म्हणजे Gas Cylinder Rate कपात करण्यात आली आहे. बघा, पुढे सलग तीन महिन्यांपासून गॅस सिलेंडरच्या दरात घट, याबद्दल माहिती पाहूया. बघा, सलग तीन महिन्यापासून या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कशा पद्धतीने घट झालेला आहे. देशात ऑइल कंपन्यांनी सलग तिसऱ्यांना तिसऱ्यांना व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी केले आहेत. गेल्या तीन महिन्यात चार महानगरातील व्यावसायिक गॅस सिलिंडर एकशे एकोणीस ते एकशे चोवीस रुपयांनी स्वस्त झाला आहे. जून महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात सत्तर ते बहात्तर रुपयांनी घट झालेली आहे. बघा, जूनच्या या पहिल्याच दिवशी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरामध्ये सत सत्तर ते बहात्तर रुपयांनी घट झालेली आहे. पहा पुढे, व्यावसायिक गॅस सिलिंडर किती रुपयांनी स्वस्त, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. बघा, एकूणच आपला जो व्यावसायिक गॅस सिलिंडर आहे तो किती रुपयांनी स्वस्त झालेला आहे. बघा, I O C एलच्या माहितीनुसार देशातील चार महानगरात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. दिल्ली आणि मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलिंडर एकोणसत्तर पॉईंट पाच रुपयांनी स्वस्त झाले आहे. त्यामुळे आता दिल्ली आणि मुंबईत गॅस सिलेंडरचा दर हे क्रमशः एक हजार सातशे शहात्तर रुपये आणि एक हजार सातशे एकोणतीस रुपयापर्यंत खाली आला आहे. बघा, या ठिकाणी दिल्ली आणि मुंबईचा गॅस सिलेंडरचा दर या ठिकाणी कसं घटलेला आहे, तर एक हजार सातशे शहात्तर रुपये आणि एक हजार सातशे एकोणतीस रुपयांनी खाली आलेला आहे. कोलकाता शहरात व्यावसायिक गॅस सिलिंडर हे बहात्तर रुपयांनी स्वस्त झाला आहे. त्यामुळे कोलकाता सिलेंडरचा दर एक हजार सातशे सत्याऐंशी रुपये झाला आहे.
चेन्नईत व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात सत्तर पॉईंट पाच रुपयांनी घट झाली असून सिलेंडरची किंमत एक हजार आठशे चाळीस पॉईंट पन्नास रुपयांनी कमी झाली आहे. बघा, घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात घट झाली का? पुन्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. आपण जे घरगुती गॅस सिलेंडर वापर वापरतो त्या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये देखील घट झालेली आहे का? पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, गेल्या तीन महिन्यांपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात घट होत आहे. मात्र या काळात घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात मात्र घट झालेली नाही. नऊ मार्चपासून घरगुती गॅस सिलेंडरचा दर हे जैसे ते आहे. घरगुती गॅस सिलेंडरमध्ये नऊ मार्च रोजी शेवटची नव्वद रुपयांची घट झाली होती. या निर्णयामुळे दिल्लीमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमध्ये आठशे तीन रुपयांची घट झाली होती. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात मार्चमध्ये नव्वद रुपयाची घट झाल्यानंतर मुंबईत या सिलेंडरचा दर आठशे एकोणतीस रुपये तर चेन्नईत आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपयापर्यंत कमी झाला होता. हा झाला घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात घट झाली का? एकूणच व्यावसायिक गॅस सिलेंडर किती रुपयांनी स्वस्त आणि सलग तीन महिन्यांपासून गॅस सिलेंडर दराच्या म्हणजे गॅस सिलेंडरच्या दरात घट. एकूणच आजपासून जून महिना चालू झालेला आहे. या जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी सामान्यांना खुशखबर, gas cylinder rate, gas cylinder स्वस्त याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.